तरी का पुढे असते मी आप है नहीं माला। आ, नहीं आता लग्न झालंय आपलं थँक्यू मॅडम पण मी तुमचं ड्रायव्हर विसरून चालणार नाही मला नाही कस आहे आता तुमच्यावर येणाऱ्या संकटाला आधी माझ्याशी सामना करायला लागेल म्हणून मी असं पुढे बसू काही चुकीच बोललो का मॅडम मी घरी आई असूनही तिने कधी माया नाही दाखवली आणि आज इतकं प्रेम इतकी काळजी इतका प्रामाणिकपणा फायनली सुटले मी सरकारच्या कैदेतून मॅडम आलो आपण आपल्या घरी बापू सॉरी वेलकम होम जावय मला वाटलं लग्न करून मी मुक्त झाले पण तू पुन्हा मला त्याच पिंजऱ्यात बंद केलंस अरे ती तर कधी माझी नव्हतीच रे पण तू का खेळलास माझ्या भावनांशी हरता हरता तरी दाखवू जिंकून प्रेमाचा लपंडा लपंडा नवी मालिका पंधरा सप्टेंबर पासून दुपारी दोन वाजता स्टार प्रवाहवर